परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर मौजा अरोली येथे नववे मासिक हवन कार्य तसेच भागवत कार्याची चर्चा बैठकीचे आयोजन. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे मार्गदर्शक श्री रवीजी कारेमोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नववे मासिक हवन कार्य तसेच चर्चा बैठक पार पडली. ईश्वराने मानव निर्माण केला म्हणून मानवतेकरिता मिळून मिसळून राहणे, माणसाने माणसासाठी केलेले कर्तव्य म्हणजे सत्याचा मार्ग होय. मानवता हाच खरा धर्म आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी प्रत्येक व्यक्तीला दुःख, चिंता, व्यसनापासून मुक्ती मिळण्यासाठी मानव धर्माची स्थापना केली. मानव धर्मात येणाऱ्या प्रत्येक परमात्मा एक सेवकास भगवंत प्राप्तीचा मार्ग मिळतो व त्यापासून दुःख, गरिबी, वाईट व्यसन व अंधश्रद्धापासून नेहमीची मुक्तता होते, यशाचा मार्ग सापडतो. त्यामुळेच आज लाखो लोकांनी मानव धर्माचा स्वीकार केला आहे. आध्यात्मिक कार्याद्वारे खंगलेल्या गरीब कष्टकरी लोकांना सुख व समाधान मिळवून दिल्यानंतर त्याला जीवनात चालण्याकरिता, त्यांची गृहस्थी उंच करण्याकरिता त्यांनी आपले सर्व लक्ष सामाजिक कार्याकडे वळवून सहकारी तत्वावर परमात्मा एक सेवक नागरिक सहकारी बँक, बहुउद्देशीय ग्राहक भांडार, दूध डेअरी, मानव मंदिर इत्यादींची स्वकष्टाने निर्मिती केली. परंतु हे सर्व केल्यावर सुद्धा त्यांनी स्वतःच्या गृहस्थीकरिता या संस्थेचा लाभ कधीच करून घेतला नाही. त्यांनी आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यात नेहमी त्याग केलेला आहे. आपल्यासारखे अनेक शिष्य तयार केलेले आहेत आणि आपल्यासारखे करीती तात्काळ नाही काळवेळ तया लागी म्हणजे ही म्हण त्यांनी खऱ्या अर्थाने सिद्ध करून दाखवली आहे. म्हणूनच त्यांना त्यांच्या शिष्यांनी महान त्यागी ही पदवी दिलेली आहे. अशा महामानवाला कोटी कोटी प्रणाम. या नवव्या मासिक हवन कार्य श्री राम शिवरामजी तुरकणे राहणार अरोली येथे भागवत कार्याची चर्चा बैठक संपन्न झाली. याप्रसंगी शेकडोच्या संख्येने सेवक दादा, सेविकाताई, बालविकास, बालसेविका, बालसेवक उपस्थित होते. या भागवत कार्याची चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून सरोदेजी मार्गदर्शक कोदामेंढी, उद्घाटक म्हणून दिलीपजी कोलते मार्गदर्शक आसोली, अरोली परिसरातील मंडळांतर्गत मार्गदर्शक श्री रवीजी कारेमोरे, श्री विजयजी क्षीरसागर, श्री बाबुरावजी वाणी, श्री माधवजी डोनारकर, श्री रामदासजी सार्वे, श्री डॉक्टर जितेंद्रजी मानकर, श्री कैलासजी सोमनाथे, श्री रमेशजी आंबिलढुके, श्री राजूजी टोपले, श्री पुरुषोत्तमजी राऊत, श्री गुलाबजी कारेमोरे, श्री कवडूजी ठाकरे, श्री दिलीपजी श्रावणकर, श्री अर्जुनजी फटिंग, श्री सामदेवजी समरीत, श्री रमुजी शेंडे उपस्थित होते. या भागवत कार्याच्या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालन श्री सदानंदजी औझे, प्रास्ताविक श्री महेशजी किटे यांनी केले, तर आभार श्री अतुलजी कारेमोरे यांनी मानले. CT India News साठी नागपूर प्रतिनिधी राहुल पानतावणे.
त्याचे पालन करत असतो. मी नेहमी चर्चा बैठकीमध्ये एक गोष्ट बोलतो, काही जरुरी नाही तुम्ही चर्चा बैठकीला आल्यानंतर बोललंच पाहिजे, काही सांगितलंच पाहिजे. तुम्ही चर्चा बैठकीमध्ये जर उपस्थित झाले तरी तुम्ही बाबाच्या आदेशाचे पालन करता, परमेश्वरी कृपा तुमच्या शब्दावर काम करता.
त्यांच्या इथं आज नवं हवन कार्य पार पडलं. हे खूप जुने सेवक आहे, यांचा सेवक नंबर आहे अकराशे दहा आणि आज त्यांच्या इथे नवं हवन कार्य पडलं. यांच्या अगोदर बी त्यांच्याकडे नवे हवन कार्य पार पडलेले आहे. पहा, सेवक चुकत नसतो, त्याला कोणीतरी दिशाभूल करते तेव्हा कुठे तो चुकतो. त्यांचे कार्य अगोदर पानतावणे साहेबाकडून होते, ते मंडळाचे मार्गदर्शक होते. त्यांची अगोदरची प्रतिमा ही मंडळातली होती. नंतर ते पानतावणे साहेब सुद्धा भटकले, सेवक सुद्धा भटकायला लागले आणि त्यांचे कार्य सरोदे साहेबाकडून होते. माझ्याकडे येण्याच्या अगोदर गोदामेंढीवरून माझ्याकडे आले. राम आला होता माझ्याकडे, भाऊ म्हणजे कार्य पाहिजे होते. मी फोन लावला, साहेबांनी म्हणलं कार्य देऊन द्या, शब्द सोडवला. मी म्हणलं तुझे लग्न झालं, तुझे माळ कुठून आहे? त्याला विचारलं तर तो म्हणे भाऊ माहित नाही. आता ज्याचं लग्न झालं त्याची माळ कुठून आहे त्या व्यक्तीला जर माहित नाही तर समजून घ्यायच्या दाल में कुछ काला आहे. माझ्या लक्षात आलं की माळ आणायला ह्या राम काही गेला नाही, त्याचे वडील गेले असतील. त्यांनी सांगितलं की नारायणच्या दुकानातून आणला. आता भरपूर जणांना प्रश्न पडला, मला विचारायला लागले की हा नारायण कोण होय, इथंच बसले बसले विचारायला लागले. तर नारायण हे किराणा दुकानदाराचे नाव आहे, तिथं तिथून माळ आणली. <laughs> आणि मग मी म्हटलं त्याला तू आला चांगलं झाला. मी म्हटलं तू आपल्या बाबाला घेऊन ये, कारण मला कसं मला माहित आहे आम्ही बी जुने सेवक आहोत. आमच्या सातशे एकोणसत्तर जुना सेवक नंबर आहे, त्यांच्या अकराशे दहा आहे. मी म्हटलं तू आपल्या बाबाला घेऊन ये, मी त्यांना सविस्तर बोलतो त्याच्यासोबत आणि त्याच्यानंतर कार्य द्यायचे की नाही द्यायचे विचार करतो. त्यांचे बाबा आले, ते आल्यानंतर त्यांनी एक दुसराच प्रकरण सांगला. मी म्हणलं ते त्याचे बाबा आले, भगवंत सद्बुद्धी देते आणि भगवंत का कोणत्या सेवकाकडून का बोलून घ्यायचं आहे तो परमेश्वर सद्बुद्धी देते. त्यांचे बाबा आले, त्यांना प्रश्न केला तुमची फोटो कुठली आहे? पोरगा आला, त्याला सांगितलं, विचारलं माळ कुठली आहे, त्याला म्हणजे माहित नाही. त्यांचे वडील आले, त्यांना प्रश्न केला तुमची प्रतिमा कुठून आहे, त्यांनी सांगितले मोहाडीमधून. मी पुन्हा चक्रावून बापा, एवढे जुने सेवक अकराशे दहा सेवक नंबर, फोटो मोहाडीचे, म्हणलं हा सेवक आहे का नाही बरोबर, म्हणून मी ना मंडळात फोन केला. मंडळात या निशा केली, फोन केला दुसऱ्या दिवशी, तर साहेब हा हा सेवक नंबर आहे अकराशे दहा, कोणाच्या नावानं, याच्या नावाच नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं शिवराम जगनजी तुरकने. मी म्हणलं बरोबर आहे.
त्यांना पुन्हा एक तास घरी समजून सांगितलं. त्यांची आई पण आली होती, त्यांची रामची पत्नी, सगळा परिवार घरी आला. त्यांना पुन्हा रूपरेषा समजून सांगितली. म्हणलं तुम्ही चुकीच्या दिशेने जाता, जेव्हा रस्ता मानते की बाबा जुंतूजीने आपल्याला सांगितलाय तो रस्ता तुम्ही चुकले आणि तुम्ही चुकीच्या रस्त्याने जाता, तुमचा प्रवास हा चुकीच्या रस्त्याने होत आहे. तुम्हाला जर माझ्याकडून जर कार्य करायचे असतील तर तुम्हाला तुमची दिशा बदलावी लागेल, तेव्हा तुमची दशा बदलेल. जोपर्यंत आपण दिशा बदलत नाही तोपर्यंत आपल्या जीवनातली दशा बदलत नाही. त्यांचे वडील म्हणे तू म्हणशील ते, पण कार्य तुझ्याकडून घ्यायचे. त्यांना तीन दिवसाचे साधे कार्य दिले, अकरा दिवसाचा त्याग दिला. त्यांनी योग्यरित्या अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यागाचे कार्य पार पाडले आणि आज त्यांच्या इथे नववं हवन कार्य पार पडले. त्यांना एक दुसरा मुलगा आहे, लक्ष्मण नावाचा, तो कालांतराने आला, तोही आला आपल्याकडे. भाऊ म्हणजे कार्य पाहिजे. मी गावला गेलो होतो, दोन तीन दिवस भेटत नाही झाली. आला, मी म्हणलं लग्न झालं, फोटो माळ कुठून? तर म्हणे माझी फोटोच वेगळी आहे. म्हणलं माळ कुठून? तर म्हणे माझी फोटोच वेगळी आहे. मी आपले कार्य वेगळे केले आणि फोटो वेगळे केले. म्हणलं कुठची आहे? म्हणे आनंदाने. म्हणलं वा बढिया. कसा एक जुना परिवार जर पा चर्चा बैठकीला का बरं येणं महत्वाचे, मी ह्या विषयावर बोलत आहोत. तुम्ही जर चर्चा बैठकीला जर आले, चर्चा बैठकीला कोणत्या जे आले पाहिजे हे बी खूप महत्व आहे. नाही तर मग हे दुकानाचे आहे त्याच्यामध्ये सेल चालते. आता आम्ही कप आम्ही दुकानदार आहोत, आम्ही दुकानदाराच्या भाषेमध्ये सेल म्हणतो, पन्नास टक्के डिस्काउंट, साठ टक्के डिस्काउंट. हे आता जे दुकानं लागल्यात ना इथं सेल चाल जास्त चालते. तुम्ही त्यागाच्या कार्यात काही चुकी केली असेल ना, चालून जाते चालून जाते, चालू ठेवा. पण ह्या मंडळ असं चुकीचे कार्य करू देत नाही. मार्गदर्शकाची मार्गदर्शकाने जर एखाद्या चुकीचे कार्य दिले असेल ना, मंडळ ऑब्जेक्शन घेतल्याशिवाय ठेवत नाही, पदाच्या बाहेर काढते. म्हणून आम्ही मंडळाचे मार्गदर्शक एवढ्या कडक पद्धतीनं सेवकासोबत वागतो. आणि काही काही लोकांना हे मंडळाचे नियम पटत नाही, कारण त्याला तेवढा कडक नाही पाहिजे, त्याला सेलवाले पाहिजे, डिस्काउंटवाले. पण आपल्यापाशी डिस्काउंट चालत नाही. त्यांचे सुद्धा आता मासिक हवन कार्य सुरू आहे, मला वाटते त्यांचे बी दोन तीन महिन्यानंतर त्यांचे बी इथं नवं हवन कार्य येईल. सांगण्याचे तात्पर्य आहे का एक शब्द आहे, सेवक हा किती वर्ष पुराणा याले महत्व नाही. या मार्गामध्ये तुम्ही किती वर्ष झाले याले महत्व नाही, तुम्ही या मार्गामध्ये किती शिकले, का शिकले याले महत्व आहे. म्हणून आम्ही एक नेहमी शब्द वापरतो का पन्नास.